गावचे मार्लेश्वरा तुमचा जय जयकार. मारल गावचे मार्लेश्वरा चला जाऊया, चला पाहूया.
नऊ दहा महिने झाले आता, दहावा महिना.
दहा महिन्याचा आहे. बघा मंडळी केवढा आहे आणि इथे थंडी लागणार आहे थोड्या वेळानं, पण त्याला अगदी टोपरा बिपरा घालून आणलेला आहे. तर मंडळी नमस्कार. मंडळी sahyadri kokanच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये थेट sahyadriच्या कुशीतून मार्लेश्वरच्या ठिकाणावरून तुमचं स्वागत करतोय मी dinesh. मंडळी मी आलोय आज गावामध्ये मारळमध्ये मार्लेश्वर ठिकाणी, श्री क्षेत्र मार्लेश्वर या कोकणाचा आराध्य दैवत श्री क्षेत्र मार्लेश्वर शंकराचं एक sahyadriच्या कुशीत वसलेलं अगदी जागृत देवस्थान. तर त्या ठिकाणी आमच्या गावचा पारंपरिक जे पूर्वीपासून जो चालत आलेला एक्का आहे, मागच्या एक्क्यामध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस पूर्वी जे आजार आले होते त्याचा त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी देवाला गाऱ्हाणं करण्यात आलं आणि त्यानंतर देवाचा जागर म्हणून हा एक्का चालू असतो गावच्या गावाकडून. तर त्यानिमित्तानं मी मार्लेश्वरला आलो. तर मंडळी आता आमचे सात वाजता बारी आहे, संध्याकाळ झाली आहे बघा. तर मार्लेश्वरच्या आतमध्ये गुहेमध्ये गाभाऱ्यामध्ये gajar रूपामध्ये एक्का चालू आहे. तर आपण थोड्या वेळ आतमध्ये जाऊया, कारण आमची जी बारी आहे ना ती सात वाजता असणार आहे आणि सगळ्यांनी आपण जाऊया. आमच्या आते पण आले बघा, या वर्षी बारीला आमच्या आत्या आल्या आहेत निगुडवाडीतून पण. तर म्हणजे आज आमची बारी आता सात वाजता चालू होणार आहे. आता राहिलेत तो एक दहा मिनिटं राहिलेत फक्त. तोपर्यंत म्हणजे आमच्या निगुडवाडीतून आत्या पण आल्या आहेत आणि काय पाहुणे मंडळी सुद्धा उरणवरून मला वाटतं ओंकारची सुद्धा काय पाहुणे मंडळी सुद्धा आलेत, तर त्यांची पण ओळख करून देतो. कारण बारीला आमच्या माणसं कमी होती यावर्षी, थोडी अडचण आहे वाडीमध्ये, त्यामुळे बारीला माणसं कमी होती. पण मार्लेश्वरची कृपा हे आमच्या आत्याला सुद्धा त्यांना बोलावून घेतलंय एक्याला बारीसाठी. तर चला, आणि ते पाहुणे मंडळी सुद्धा त्यांना ओळख करून देतो. बघा हे आमच्या आत्या बघा, फणसवड्यातील आत्या आहेत, ही निगुडवाडीतली आत्या आहे, सुनीता आत्या, ही सरिता आत्या आमची, ही सरिता आत्याची जाव आहे आणि ही सरिता आत्याची म्हणजे आमच्या मोठ्या आत्याची सून आणि सगळ्या आत्याची सून सुद्धा. आणि हे लोक आलेत म्हणजे खास करून आमच्या बारीत कमी होती माणसं, ते माणसं वाले देवानं बोलावून आणलेत ती उरणवरून उरणवरून आलेत. तुमचं नाव कसं? दीपाली रसा आणि सुकन्या रसा. आणि आपले सबस्क्रायबर आहेत हे आपले व्हिडिओ बघतात नेहमी. तर मंडळी आता थोड्या वेळ बारी सुरू होते, तर चला बारीला जाऊया. तुम्ही फर्स्ट टाइम आहे हा, बघा आमच्या गावचा एक्क्याचा सोहळा कसा असतो देवाचा. हा ते बघण्यासाठी. ओके तर चला आपण थोड्या वेळाने जाऊया. ओके ओंकार आलाय. समोरच गणपती आणि त्यानंतर हा gabhara आणि मधलेवाडीची बारी चालू आहे. गोरलेवाडी, मधलेवाडी, सुवारेवाडी त्यांची पण.
तर म्हणजे थोड्या वेळात आपली बारी चालू होणार आहे, त्यावेळी आपण बारीला जाऊया थोड्या वेळानं.
नाही नाही, दोन तीन गेले काय?
मंडळी पूर्वी ना हे सर्व अंगण असं भरलेलं असायचं. सुद्धा आता हे आपले आमच्या गावातले बघा हे अं, नावडे काका सुद्धा आले बघा, ते आपल्या नातीला घेऊन आले बघा. केवढी आहे छोट नातू आहे.
नात नातू. हा हा
अरे नातू आहे हा, मी म्हटलं नात आहे की काय, नातूला आपल्या घेऊन आले. केवढा किती वर्षाचा महिन्याचा आहे हो?
हा हा हा, नऊ दहा महिने झाले आता, दहावा महिना.
किती महिन्याचा आहे? दहा महिन्याचा आहे. बघा मंडळी केवढा आहे. आणि इथे थंडी लागणार आहे थोड्या वेळानं, पण त्याला अगदी टोपरं बिपरं घालून आणलेलं आहे होतं.
रे मला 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 हा सगळं आणलंय.
गरम लागलं, थंडी वाटली की देवळात जायचं,
नाही नाही, हा थंडी वाजली तर आतमध्ये देवळात जायचं.
आतमध्ये देवळात जायचं. हा, आणि हा एक त्यांचा नातू आहे.
हा
हे हे चला, किती वाजले बघ, वेळ किती आलाय, झालं सात वाजले. हे चला हो उरणवाले, चला बारीला चला.
अरे चला आम्ही जातो बारीला, आमची बारी चला. चला चला तर रे चला जाऊ.
मार्लेश्वरा तुमचा जय जयकार.
शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा
शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा शंभो मार्लेश्वरा.
नमस्कार तुला, नमस्कार तुला, नमस्कार.
हा असं तर म्हणजे कसं घामाघूम झालोय बघा मस्त की. बारी तर आमची संपलेली आहे सात ते नऊ आणि आता आमची बारी असणार आहे ती सकाळी तीन वाजता बरोबर. तर मस्त की अगदी अं, घसा अगदी बसलाय. तुमची बारी चालू झाली जा जा.
हो हो, आम्ही चाललो आता बारीला.
तर म्हणजे मस्त मजा आली बारीला. लोक मजा आली ना? नाचलास ना भरपूर? मस्त की आमची बारी झाली. आमच्या बारीमध्ये अं, मंगेशने पण चांगली मदत केली आम्हाला मस्त की. ढोलकी पण वाजवायला होता मस्त. Thank you, धन्यवाद. अरे लवकर का आलात तुम्ही? लवकर का आलात?
नाही ना, आता झालं नाही, आता जाऊया.
हा गरम झालं जाऊया, पण नऊ वाजता संपणार होती आपली बारी.
गरम. अरे पण जेवायला ना.
तुम्हा मग
नाही, जंगलात आली पहिली पंगत होती, आता
चहा आले, चहा चहा घेऊया जरा, चहा घेऊया. पण जेवायचं आहे अजून. तुम्ही जेवलात? आम्हाला जेवायचं आहे, आम्ही आधी जेवून येतो, तुम्ही चहा घ्या तोपर्यंत. आणि तुमची बारी किती वाजता आता?
आमची आता
सकाळी किती वाजता?
आपली आता हे याची आता हे किती आता गेले ना दोन.
ही ही नऊ ते अकरा सावंतवाडी.
हा हा नंतर सुतारवाडी ना गुरुवाडी
हां, अकरा ते सु खालची गुरुवाडी, नंतर सुतारवाडी आणि मग मग तुमची.
हा नंतर सुतारवाडी आणि मग- मग आमची
म्हणजे उजाडेल तोपर्यंत.
बाय होतं का वायसे होते ना वायसे?
या होते थोडेफार होते, पण मस्त मजा आली, बरेच जण होते तरी.
नाही, आम्ही पण होतो.
हा पण होते.
आम्ही पण होतो.
हा हा हे हे ढोलकी वाजायला होत्या. तुम्ही ओळखलं नाही तुम्हाला?
बामणोलकर बिसे,
हा
भावाजी माझे
बामणोलीतले बिसे,
बामणो इथले भिसे. हा ओके.
आमचे भावाजी
हा होय,
माझे मेवणे.
चला जेवण येतो जरा. नाचलाच मस्त रे. तुमची बारी किती वाजता आहे? हा टाइम आहे. तर म्हणजे काय करूया माहिती आहे, जरा जेवून येऊया. इकडे सगळी जेवण आलेत.
हाय, नाही जेवण आलोय आम्ही.
हे तुम्ही जेवलात काय? मग चला जेवायला. हे सगळं बसलंय.
ना आम्हा एवढे नको आहे.
ते बारी चालू आली
तिकडे तिकडे.
तिकडे. तर म्हणजे उद्या जो महाप्रसाद असणार आहे, जेवण असणार आहे गावाकडून, त्याची तयारी पण चालू आहे बघा. इकडं गावातले सर्व महिला मंडळी वगैरे सर्व आहेत. इकडे काय चालू आहे? भाजी साफ करायचं काम चालू आहे. हे बघा इकडे खोबरं किसतायत. हे बघा आमचे चाकरमानी सुद्धा आले पुरणवाली, ती पण भाजी खोबरं किसायला मदत केला नाही तिनं. वा thank you, मस्त. ती पण सा सामील झाली आमच्या गावच्या लोकांच्यात सगळं.
मसाला वगैरे आहे ना.
इकडे कांदा कापायचं काम चालू आहे. वा
हा, ये ये ये. माझा काढ पहिला. किसनीवर नाही नाही, किसनीवर चांगला कापतो.
मंडळी कांदा कांदा कापतायत बघा इथे सगळे कांदा कापतायत.
हा, इकडे इकडं. हा, हे बघा.
आणि आपल्याकडे इंडियन जुगाड बघायचं आहे तुम्हाला. हे बघा डोक्यावर काय ठेवलं माहिती आहे? हे बघा कांद्याचं साल डोक्यावर ठेवलेलं का, तर त्यांना पक्याचं का ठेवलंयस?
डोळ्यांनी टिप येत नाहीत.
डोळ्यात टिप येत नाही, डोळ्यात पाणी येत नाही, डोळ्याला झोंबत नाही कांदा, म्हणून ह्या इंडियन जुगाड पक्या हाताने केला.
डोळ्यात पाणी येत नाही, डोळ्यात आणि हे असा वर बघून कांदा कापायला लागतो.
मस्त की. हा आणि चाकरमानी बघा नकाने कसे सोलतात.
कांदा कापताना.
एक कांदा सोलायला किती तास लागतो बघा आता बघा.
गेला उडाला.
मंडळी मी चाललोय सलोनीला सोडायचं आहे सहलीसाठी, त्यासाठी मी जेवून जातोय पटकन. बाकीचं जेवण होतंय पण ओंकारने मला जेवायला वाढलं नाही, तर मी जेवतोय आता, जरा जेवतो आणि जातो. बाकीची मंडळी जेवायचे जेवण चालू आहे इथे.
उपाशी रोशन रोशन यस महाराज वाले. चला तर मंडळी, अरे चल जाऊन येतो मी घरी जरा, सलो सलोनीला सोडून येतो. त्या सलीला जायचं आहे, बारा वाजता देवरुख स्टँडला सोडायचं आहे, सोडून परत येतो, तीनच्या बारीला येतो. चल ओके, हे चला रे. अरे तुमची बारी किती वाजता आहे? हा बा, हा अकरा वाजता. चला खालची गुरुवाडी, गुरुवाडी खालची गुरुवाडी सुतारवाडी मिक्स आहे. अच्छा ठीक आहे, अकरा वाजता यांची बारी. चला मी जाऊन येतो जरा, घरी जातोय आणि परत येतोय मग. तर कसं आहे मंडळी, आता मी जेवलोय आणि चाललोय आंबोला. सलोनीला बारा वाजता devrukh स्टँडला आंबोवरून परत आणायचं आहे. देवरुखवरून बस निघेल sahal जाणार आहे पुण्याला. तर सहलीची गाडी निघाल्यानंतर पुन्हा मी रात्री म्हणजे सकाळी पुन्हा तीन वाजता आमची बारी आहे. त्यामुळं प- पुन्हा अंधार आहे बघा आता रस्त्याला, इकडं पुढे कुठे कुठे लाईट आहे चालू. चला तर आपण जाऊया आता थेट आंबोला जाऊया डायरेक्ट. मंडळी आंबोमधून सलोनीला घेऊन आलोय. बसमध्ये बसले आता सलोनी आणि आता बस थोड्याच वेळामध्ये रवाना होईल पुण्याच्या दिशेनं. बाय. तर म्हणजे devrukh स्टँडवरती अगदी बरोबर बारा वाजून पाच मिनिटाचा टायमिंग दिला होता बस सुटायचा. बरोबर बारा वाजून पाच मिनिटानं बस सलोनीची सुटली आणि आता मी पुन्हा चाललोय मार्लेश्वरला, कारण तीनची बारी आहे ना, त्यामुळे मी पुन्हा मार्लेश्वरला चाललोय. चला रात्रीचा मार्लेश्वरला जाऊया. पावणे एक वाजलेत, पावणे एक वाजता मार्लेश्वरमध्ये पोचलोय आता. मंडळी रातकिडे मस्तपैकी किणकिणत आहेत रातकिडे सुद्धा. आणि पलीकडे आहे ना माकडं ओरडतात बघा, आवाज करतायत, आवाज घ्या फक्त बघा.
आला आवाज. माकडं पलीकडं खेकसत आहेत, तसं बोलतात ना खेकसतात, तसं रात्रीच्या माकडं तिकडं पलीकडं ओरडतात डोंगरामध्ये. आई हळूहळू चला, हळूहळू चला, मुखाने मार्लेश्वर बोला. पायी हळूहळू चला, पायी हळूहळू चला, मुखाने मार्लेश्वर बोला, मुखाने मार्लेश्वर बोला. पायी हळूहळू चला, हळूहळू चला, मुखाने मार्लेश्वर बोला. हे मारळगाव छानच नाव, डोंगराची शोभा, डोंगराची शोभा, डोंगराच्या आतमध्ये मार्लेश्वर उभा. मार्लेश्वर उभा, हे मार्लेश्वर उभा, हे डोंगराची शोभा. आमच्या बारीचा व्हिडिओ आणि मार्लेश्वरचा संध्याकाळचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करू का. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल ऐकत तर घंटीचं बटन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतात. तर म्हणजे पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओ आणि या sahyadri च्या कुशीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ना भारी आहे रावतवाडी.